बरं, हे जे लहान कोकरं आहेत यांचे काय किंमत सांगतायत?
काय ना कोणीच मागील नव्हतं.
काय अपेक्षा आहे?
काय ना काय अपक्ष नाही माघार न्यायचे.
अजून मागणी झालेली नाही.
हा, काय तुम्ही बी प्रत्येक शुक्रवारला टेन्शन देता.
हा, तर मित्रांनो अजून अपेक्षा झालेली नाही. बघा, असे सुद्धा लोक भेटतात यांना फक्त किंमत विचारली तर कसं म्हणतात, प्रत्येक शुक्रवारला टेन्शन देतात. आणि या लोकांना माहिती नाही की आपल्यामुळे मार्केटला गर्दी राहते असं. बघा, असे सुद्धा लोक या ठिकाणी भेटत असतात. एवढी मेहनत लागते व्हिडिओ बनवायला, बोलायला सुद्धा तयार राहत नाही. जसं काही कसं वाटतं व्हिडिओ बनवायचे सुद्धा त्यांना पैसे दिले पाहिजे अशी त्यांची अपेक्षा. मित्रांनो, पिल्लं का सुंदर आणलेले आहेत, पण याला गरज वाटत नाही. एकदा चेहरा दाखवून देतो मी, एकदा चेहरा दाखवून देतो. बघा, हा व्यक्ती मित्रांनो, लक्षात ठेवायचं आणि माल खरेदी करताना अशा लोकांना 100% या ठिकाणी ओळखून ठेवायचं मित्रांनो. बघा मित्रांनो, या ठिकाणी ना शिरण्याचे दादा ते आलेले, ते एक पाय नाही दादांना, हँडिकॅप आहेत बघा. व्हील ते काय म्हणतात त्याला, काठीच्या सहाय्याने आले आहेत बघा. एक पाय नाही आहे आणि या ठिकाणी माल विकणे चालू आहे. गाडी भरून आणलेले शोधा चालू आहे यांचा. पिल कसे विकतायत कव्हर करण्याचा प्रयत्न करू असेल. तर मित्रांनो 2200 सांगायची किंमत होती, 1500ची खरेदी 3500ला.
3000.
तर मित्रांनो 3500 सांगायचे, 2900ची खरेदी 3000ला जोडी घेतलेली, म्हणजे 1500 रुपये कान या ठिकाणी माल टाकलाय. पिल्लो सुंदर आहे बघा, एक नंबर बच्चे. काय बोलेल होते तुम्हाला?
1700 रुपये.
आणि तो मग केवढ्याला घेतला आता?
1300.
1300. काय कानाने घेतलाय मग आता माल?
म्हणजे पायाला घेतात आम्ही.
1000-1000 रुपयाला, म्हणजे 3000ला 3 घेतलेले आहेत.
हा. हम्म.
तर मित्रांनो नमस्कार मित्रांनो, Bokadwala Bhau या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. मित्रांनो, आज वार शुक्रवार रोजी आपण साक्रीच्या मार्केटला आलोय. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शेळ्या, मेंढ्या आणि बोकड यांची किंमत कव्हर करणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती जिल्हा धुळे असा या बाजाराचा ॲड्रेस आहे. तुम्ही जर गुगल मॅपला गेला आणि कृषी उत्पन्न बाजार समिती साक्री जिल्हा धुळे जर टाकलं तर तुम्हाला डायरेक्ट या बाजाराचं लोकेशन आहे भेटून जाणार आहे. बरेच लोक कसं आहे लोकेशन विचारत असतात, तर कृषी उत्पन्न बाजार समिती साक्री जिल्हा धुळे असं टाका, जेणेकरून तुम्हाला या बाजाराचा ॲड्रेस माहिती पडेल. आणि आजचा जो काही व्हिडिओ आहे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला साक्री बाजारात ज्या काही किमती चालू आहेत, बाजारात जे काही शेळ्या, मेंढ्या, बोकड्यांचे चढ उतार असतात, या सर्व गोष्टी तुमच्या लक्षात येणार आहेत. आणि जर तुम्ही या व्यवसायात नवीन असाल, म्हणजे शेळी किंवा मेंढी किंवा बोकड पालन जर तुम्हाला करण्याची इच्छा असेल आणि तुम्हाला लोन प्रोसेस वगैरे या गोष्टी करायच्या असतील तर आपल्या फार्मवर म्हणजेच Bokadwala Bhau या फार्मवर महाराष्ट्र व्यवसाय प्रशिक्षण मंडळ यांच्यातर्फे शेळी, मेंढी आणि बोकड पालनाचं प्रॉपर ट्रेनिंग होत असतं. आणि यात तुम्हाला जे काही सर्टिफिकेट आहे, शेळी पालनचं प्रशिक्षण पूर्ण केल्यानंतर तुम्हाला जे काही सर्टिफिकेट हवं असतं ते सर्टिफिकेटसुद्धा आपण प्रोव्हाइड करत असतो, जेणेकरून तुम्हाला भविष्यात जर लोन वगैरे करायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला हे सर्टिफिकेट काम येतं. मित्रांनो, जर तुम्हाला ट्रेनिंग घ्यायची असेल तर 8484810500 या नंबरला संपर्क करा आणि आजचा हा बाजाराचा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. धन्यवाद.
मित्रांनो, या ठिकाणी जितोबा पारदेंचा माल आलेला आहे. पिलं बघा, टॉप क्वालिटीमध्ये पिलं आहेत मित्रांनो. मोठा माल आणलेला आहे, एक नंबर बच्चे आहेत. आणि या ठिकाणी त्यांचाच लहान माल आलेला आहे. पिलं बघा, पिलं खूप छान आहेत मित्रांनो. या ठिकाणी हा लहान माल आहे आणि हा 5-6 महिन्याचा, 7 महिन्याचा, 8 महिन्याचा असा माल आहे. एक नंबर क्वालिटी आहे. जितोबा पारदेन त्याने टॉप क्वालिटीमध्ये माल आणत असतात. आणि या ठिकाणी बारीक बच्चे आणलेत मित्रांनो त्यांनी. तुम्हाला जसा माल लागेल तसा माल जितोबा या ठिकाणी आणत असतात. बरं, हा जो काही मोठा माल आहे काय कानाने सांगितलाय?
3.5 पर्यंत मागतायत.
हा,
4 पर्यंत देऊन देऊ. मोठा मोठा माल आहे.
4 प्रमाणे अपेक्षा आहे तुम्हाला, 3.5 प्रमाणे थोडंफार करून घेणार, म्हणजे 3.5च्या वरती शेंडी फुटली पाहिजे बुवा.
हो, नाही आपण करून घेऊ इथं. हो, हा, बस बस, बरोबर.
तर मित्रांनो बघा, हा 5,000 रुपये सांगायची किंमत होती त्यांची, 4,500 रुपये अपेक्षा होती, 4.5, पण 3.5 प्रमाणे मागून गेले. 3,500ला जर वरती शेंडी फुटली असते 3600, 3700, 3800, तर दादांनी माल सोडून दिला असता. पिल्लं सुंदर आहेत मित्रांनो, टॉप क्वालिटीमध्ये माल आणलेला आहे बघा. मोठे बच्चे आहेत, फार्मिंगसाठी एक नंबर माल आणला या ठिकाणी. आणि या ठिकाणी जे बारीक बच्चे आहेत मित्रांनो, लहान पिल्लं आहेत, एक नंबर माल आहे. हे जवळजवळ तुम्हाला 2,500-3,000 रुपये नगाने भेटून जातील मित्रांनो. खूप सुंदर पिल्लं आहेत बघा, बच्चे एक नंबर आहेत, पिल्लं खूप छान आहेत. या ठिकाणी पार्टी आलेली आहे, पण थोडंसं जिगजिग चालू होतं मित्रांनो. पाहू आपण कुठंपर्यंत शोधा होतो या ठिकाणी, कसा शोधा लागतो, काय लागतो. छान माल आणतात जितोबां ते, त्यांचा नंबर सुद्धा या ठिकाणी ऍड करून देईल मी. पिल्लं चांगले आणलेत बघा, माल मस्त आणलाय. जर तुम्ही जितोबांना कॉल केला आणि माझं नाव सांगितलं, बोकडवाल्या भाऊने पाठवलंय मला असं, तर 100% तुम्हाला अजून 2 पैसे कमी करून देतील दादा ते. छान पिल्लं आणलेत बघा, माल एक नंबर आहे. मित्रांनो, या ठिकाणी सोमनाथ दादांनी लहान बच्चे आणलेत बघा, पिल्लं खूप सुंदर आहेत. जवळजवळ 10-15 दिवसापासून महिना, 2 महिना, 1.5 महिना, 3 महिना, 5 महिन्यापर्यंत त्यांच्याकडे माल आहे. सोमनाथ दादांते पिल्लं खूप छान आणलेत बघा, माल एक नंबर आणलेला आहे. शिरपूरचे दादांते या ठिकाणी सागरी मार्केटला कायम येत असतात, तर व्यापाऱ्याचं काम आहे त्यांचं सुद्धा. आणि या ठिकाणी बघा मोठा बोकड आणलाय त्यांनी एक मोंडामध्ये. आणि या ठिकाणी गावरान जातीमध्ये लहान बच्चे आहेत. हे जास्त लहान आहेत, जवळजवळ 15-20 दिवसाच्या आसपासचे बच्चे येतील काही काही. आणि इथून जर पाहिला तर एका रांगेत त्यांनी माल लावलेला आहे मित्रांनो बघा, म्हणजे लहानापासून तर मोठ्यापर्यंत माल लावला आहे. सगळा दाखवण्याचा प्रयत्न करतो मी. एक नंबर बच्चे आणले त्या ठिकाणी सोमनाथ दादा त्यांचा माल आहे. बरं, जे लहान पिल्लं आहेत त्या ठिकाणी ते बघा 4-6 नग दिसत आहेत ते बारीक बच्चे 15 दिवसाचे असतील मे बी. त्यांची काय किंमत सांगताय तुम्ही?
आम्ही त्यांचे 2200 सांगतोय, 1400-1500ला देऊन देऊ.
हां, 1400-1500ची अपेक्षा आहे. तर मित्रांनो हे बघा, या लहान पिल्लांचे 2200 रुपये सांगायचे, 1400-1500ची अपेक्षा आहे दादांना. पिल्लं खूप सुंदर आहेत. आणि या ठिकाणी जे मोठे बच्चे आहेत, आता जवळजवळ हा लॉट आहे, हा मोठ्या पिल्लांचा लॉट आहे, यांचे कसे सांगतायत?
यांचे 3.5 सांगायचे, 2500 प्रमाणे सोडून.
तर मित्रांनो 3500 रुपये नगाचे सांगायचे, 2500 रुपये नगाने सोडून देतील दादा. आणि त्यांनी जर समजा कोणी लॉट ऑन लॉट खरेदी केला तर त्याच्यामध्ये सुद्धा बार्गेनिंग दादा ते करून घेणार. सोमनाथ नाव आहे ना तुमचं?
का म्हणून? हां, 9370626325.
बरं, तुमचा मोबाईल नंबर, प्रॉपर गाव?
उंटावद, शिरपूर उंटावद.
तर मित्रांनो शिरपूरचे दादा ते दादा त्यांचा नंबर आहे, तुम्ही त्यांना सुद्धा कॉन्टॅक्ट करू शकतात. खूप छान मध्ये माल आणलाय बघा, पिल्ले एक नंबर आहे मित्रांनो. नेहमी साक्री बाजार आले तसं दादा ते क्वालिटीमध्ये माल आहे. आणि या ठिकाणी हा एकच बोकड त्यांच्याकडे मोठा आहे आणि मोंडा सुद्धा आहे मित्रांनो. पिल्लं खूप सुंदर आहे, मे बी 5 महिन्याच्या आसपासचं पिल्लू असेल.
या पिलाची काय किंमत सांगायची?
त्यांचे 7,000.
7,000 सांगायचे, त्याच्यात करून घेणार थोडंफार. तर मित्रांनो बघा, 7,000 सांगायचे आहेत, मोंड्यामध्ये माल आहे, थोडंफार करून घेणार. काठेवाडीमध्ये, प्युअर काठेवाडीमध्ये उंच जातीतला पिलो मित्रांनो, एक नंबर बोकडे बघा, सगळ्या पिलांमध्ये मोठा आहे, त्याच्यामुळे त्याची किंमत लागली. आणि हा सुद्धा त्याच्याच जोडीला लागला आहे. पण जर तुम्ही खरेदी करायला आले तर बार्गेनिंग 100% या ठिकाणी होऊन जाणार आहे. सुंदर पिलं बघा, जोडीन जोडी काठेवाडीमध्ये एक नंबर बच्चे आहेत मित्रांनो. तर मित्रांनो या ठिकाणी दादांनी शिरोई पॅचमध्ये बच्चे आणलेत. पिल्लं बघा, पिल्लं खूप सुंदर आहेत, एक नंबर माल आहे मित्रांनो, छान बोकड आहेत. लॉट बघा, खूप सुंदर लॉट आहे. त्या ठिकाणी मेंढे सुद्धा आणले आहेत आणि त्या ठिकाणी परत शिरोई पॅचमध्ये बच्चे आहेत मित्रांनो, एक नंबर बच्चे आहेत, क्वालिटी खूप सुंदर आहे. 3,500 रुपये नगाचे त्यांचे सांगायचे आहेत, म्हणजे 3,500 रुपये कानाने सांगतायत दादा, आणि ते पण खरेदी करायला तर बार्गेनिंग सुद्धा या ठिकाणी होऊन जाणार आहे. पिल्लं बघा, पिल्लं सुंदर आहेत, त्यांचं एक पिल्लू हरवून गेलेले ते शोधतायत, पण दादांची लवकरच आपण मुलाखत घेण्याचा प्रयत्न करू या ठिकाणी. तर मित्रांनो 3,500 रुपये नगाचे सांगायचे आहेत त्यांचे, पण शेवट शेवट केवढ्याला सोडून देणार आपण विचारू. या ठिकाणी सुद्धा शिरोई पॅचमध्ये बच्चे आहेत बघा, पिल्लं खूप सुंदर आहेत. बरं, हे जे बच्चे आहेत शिरोई पॅचमध्ये हे 3,500 रुपये कानाने सांगतायत, फायनल फायनल कसं काय सोडणार तुम्ही?
देऊन देऊ 3000 3200
3,000 3200 प्रमाणे सोडून देणार, आणि लॉट घेतला तर त्याच्यात बी करून घेणार थोडंफार.
कम जादा करून घेऊ भाऊ.
बरं, तुमचं नाव?
सुनील अशोक पाटील, पारोडा.
पारोळ्याचे. मोबाईल नंबर
माझा मोबाईल नंबर नाही द्या ना भाऊ.
ध्यानमध्ये नाही. तर मित्रांनो साक्री बाजाराला असतात पारोळ्याचे दादा ते, पण जितू बाबा पाटलांना जर तुम्ही फोन केला तर त्यांचा नंबर सुद्धा तुम्हाला भेटून जाणार आहे. शिरोई पॅचमध्ये बोकड आहेत, पिलो खूप सुंदर बघा मित्रांनो, माल मस्त आणला दादा या ठिकाणी, टॉप क्वालिटीमध्ये बच्चे आहेत, एक नंबर माल आहे बघा. आणि या ठिकाणी थोडा गावरान जातीमध्ये माल आहे, हा सुद्धा त्यांचाच माल मित्रांनो, पिलो सुंदर आहेत.
3 सांगतो दूध नाही बच्चातले.
3,000 रुपये, 3,000 रुपये मेंढ्यांचे सांगतायत ते कोकरांचे.
चल जाऊ दे, तेवढा माग. तू 500 500 सांगतो ना, 1500 प्रमाणे काढून देतो मला त्यातून.
ते काय गावरान थोडी आहेत.
काय दादा 20,000 मागितले,
अरे 20 ला कुठे भेटला
हा चांगलं.
एक बी काढायचं नाही.
20 60 ना दाम ना
9 9 घे
देणार तर माग ना, तू देणार जे.
घे रे, घे रे पैसे घे मोकळा.
तर जागावर खरेद बी नाही रे दादा, पैसातले काय करत रे, फक्त जबान बोल.
अरे फक्त ये वाले
2,000 रुपये नगाने मागितले झालेले मित्रांनो. 10 बच्चे, 10 बच्चांचे 20,000 रुपये सांगतायत ते, तेव्हा पण केवढ्याला म्हणतात ते.
तू 27 तो 20
अरे पैसे घे
27,000 सांगायचे, 20,000ला मागणी झालेली आहे.
पैसे घे तू माग दुसरे
ये पकड. 27
दादा ते शोधा करून देत आहेत या ठिकाणी.
24,000 मध्ये दे जाऊ
24,000ला सोडायला लावतायत 10 बोकड,
दे रे, त्यातली बी वाघ नाही रे जरी.
वागण्यात मग काही 200 भेटायला पाहिजे, तुम्ही एकच नाही करीत दे ना.
24,000ला 10 कोकरं सोडायला लावतायत 2400 रुपये नगाने.
हे बाय घे नोकरी वगैरे 22,000 रुपये.
नाही 22-24 ला नाही घे नो घे, 26,000चे बच्चे येतील.
दादा मला दलाली आम्हाला देत नाही नाना तू
अरे
22,000 रुपये मागणी झाली मित्रांनो, म्हणजे 2200 रुपये कानाने मागतायत, 2400 रुपये कानाने सामनेवाल्याने करून दिलेले होते.
दलालला ना एक पण भेटत नाही तुझ्या मायासारखा आणून देतो.
अरे एक आहे ना, एक मान्य मी बी करतो ना, हे धाकटा हल्लक देत नाही 60 70च.
भाऊ ते सर्व जे शोधा चालू आहे त्यांच्यावर.
नाही आपल्याला नाही घ्यायचं.
काय पाहिजे ना या पैसे
त्यांच्या मायाला का भाऊ?
1000 कमी कर.
नाही रे, सांगा तुले.
द्यावरून कशामध्ये
500 कमी कर.
26,000.
मी 24 सांगितलं, 24 मी सांगितलं त्याला,
500 तर कमी करा का 500 करा.
मित्रांनो 24,000ला सांगून दिले समोरच्याने,
माझे माल नाही ते माझे
100 रुपये टाक.
म्हणजे जी दुसरी पार्टी दुसरी पार्टीमध्ये पडते 24,000ला सांगितलं आणि 23,500ला मागणी होते.
मोबाईल देऊ थोडा. सांगा तुले.
अरे घे ना 24 ना.
नको
नाही, 24 नाही देत रे, तुला काय माहिती.
का रे?
येणार आहे गाडी का दलाल आम्हाला नाही का रे?
दलाल आम्हाला तुन द्या जर.
अरे त्यांना बी वागायचे.
अरे 100 डाकणी भेटव तर काय उपयोग आहे?
हा ते बरोबर आहे, गिऱ्हाईक येवायला पाहिजे असं माझ्या म्हणणं आहे.
कोकर देत त्या लपटायला त्यांमुळे दूध गिरेक बियाला मग काही बी
दूध पेते बच्चे मित्रांनो, 23,500ला मागणी झालेली आहे. 24,000 रुपये सांगायचे होते.
जोरावर नाही येत रे भाऊ. 100 भेटणार मोकळी जास्त मी मागला हप्ता बी तुला सांगतो मी.
माल सोडलेला नाही आहे, माल सोडलेला नाही त्यांनी. 24,000 रुपयाला फायनल अपेक्षा आहे त्यांची. 23,500 पर्यंत मागणी झालेली आहे, पण दादाने काही माल सोडलेला नाही. पिल्लं सुंदर आहे, लॉटच्या लॉट द्यायचं आहे त्यांना. 10 नग 2400 रुपये कानाने द्यायचं आहे. 2350ने मागणी झालेली आहे. फायनल 10च्या 10 24,000ला जायला पाहिजे.
25,000 रुपये सांगितले पाणी.
25,000ची आडी आहे तुमची बुवा. तर मित्रांनो 25ची आडी आहे म्हणजे 2500 रुपये कानाची आडी आहे त्यांची. पिल्लं सुंदर आहेत बघा मित्रांनो, माल मस्त आणलेला, एक नंबर माल आहे. तर मित्रांनो या ठिकाणी बघा जितूबाबा पारधींचा माल आला आहे. गावरान जातीमध्ये बच्चे आहेत, बच्चे खूप सुंदर आहे, टॉप क्वालिटीमध्ये माल आहे मित्रांनो. जवळजवळ 4 ते 5 लॉट त्यांनी या ठिकाणी आणलेले राहतात. या ठिकाणी मोठे बच्चे आहेत, या ठिकाणी सुद्धा थोडासा लहान माल आहे. जितूबाबा पारधींचा आहे. कसं आहे मार्केटमध्ये खूप मोठं नाव आहे जितूबाबा पारधी म्हटल्यावर. आणि सध्या जितूबाबा पारधी कसं आहे रेटमध्ये एकदम रिजनेबल करून देतात. आपलं नाव जर सांगितलं बोकडवाल्या भाऊने पाठवलंय तर 110% तुम्हाला कन्सेशन देण्यात येतं. पिल्लं खूप सुंदर आहेत, बच्चे बघा, बच्चे खूप छान आहेत. जवळजवळ 2,500-3,000 रुपये कानाचे नग आहेत. हे मोठा माल त्यांनी 5,000 रुपये कानाने सांगितलं होता, पण 3-3,500 रुपये कानाने दादा ते करून देणार आहेत. आणि हे 2,500-3,000 4,000 असा कानाने माल करून देणार आहेत. काही 1,200 1,500 1,600 असा सुद्धा माल दादा ते करून देणार आहेत. बघा पिल्लं खूप छान आहेत. तिकडं लहान बच्चे सुद्धा आणले आहेत दादांनी, एक नंबर बच्चे आहेत, टॉप क्वालिटीमध्ये माल आहे. आणि पार्टी सुद्धा लागलेली होती, पण कसं आहे थोड्यावरून उचकून गेलेले. पाहू आता आपण ते त्या पिलांची काय किंमत सांगतायत. ते अजिन ते आलेले आहेत माल घेण्यासाठी. त्यांचा सौदा चालू आहे, 1500-1500ला मागणी चालू आहे.
15-15 मागणार त्या, 15-15 मागणार. अरे यातला बच्चा बारी बच्चा दोन्ही बोकड्या कोणा या दोन्ही बोकड्या तिन्ही बोकड्या येणार पोरे. हा ते काय आवडत थोडी त्या बच्चा देख ना तू पाय ना, तिन्ही बोकड्या आहेत बारी. अरे पण ते बारीक लय ना. अरे बारीक नाही आत्ते मार तुझे बच्चा द्यायचे की नाही, तू नेले नाही बच्चा लिहिला नाही बारी बोकड्या आहेत त्या. ते चारा नाही खात ना. हो बाप्पा पण चारा का ना बच्चा नाही म्हणा ना.
तर मित्रांनो 1500 1500 सांगायचे आहेत. पाहू आपण शोधा कसा होतोय काय होतोय.
दुसरा द्या का नाही, दुसरा द्या का तरी की
काय एडा बिडा ती का रे?
हा उघड.
तर मित्रांनो 2500 रुपये कानाने हा माल सोडून दिलाय त्यांना. सांग काय किंमत सांगितली होती सुरुवातीला तुम्ही?
3000 सांगितले होतो.
3000 सांगायचे होते, 5000ला जोडी देऊन मोकळे होऊन गेलेले आहेत. तर मित्रांनो 6000 जोडीचे होते, 5000ला जोडी देऊन मोकळे होऊन गेले. पिलं सुंदर आहे बघा, माल मस्त आहे. आणि हा सुद्धा माल त्याच कानाने दान ते सोडून मोकळे होणार आहेत. पिलं खूप छान आहेत, एक नंबर माल आहे बघा. या ठिकाणी या कोकराचा सौदा चालू आहे बघा. 2200 रुपये किंमत सांगायची, बाबां ते 1000 रुपयाला मागतायत. बाबां ते सौदा एकदम कमी पैशांमध्ये करत असतात. नेहमीच साक्री मार्केटला कमी पैशांमध्ये माल पाहत असतात. 1100 रुपये ठेवून दिलेत, 1200 रुपये <laughs> 1200 रुपये ठेवून दिलेत वरती दादांनी.
2200 सांगायची किंमत आहे. पिल्लू छान आहे मित्रांनो. पाहू आता शोधा कितीला होतं. 1300 दिलेत बघा वरती.
ते व्हिडिओ कॅसेट झाली 1300. अरे नको रे, 10 रुपयाचे भजी खाता नाही काय मरला ना कापून असं कापून सोड. आता 150 मला खर्च पाणी.
आणि मग आम्हाला काय लागत नाही का एवढं एवढं करायला? लोकांच्या शागाला खावं लागतं ना तुमच्या.
1400 दिलेत मित्रांनो आता त्यांनी.
100 रुपयाची गोट आहे ना रे.
बघा कसा शोधा होतो, 100 100 वाढवून या ठिकाणी शोधा होतो, चिल्लर चिल्लर देऊन.
अरे पैसे किती आहेत? 100 रुपयाचे. मग आता 100 रुपये आम्हाला पाहिजे नाही का बाळा थोडा?
तुला बाळा थोडं आम्ही देऊ.
हे काय काय एवढं?
1400ला मागणी झालेली आहे. पाहू आपण शेवटी शोधा कितीला होतो. या ठिकाणी दादांनी बघा पिल्लं आणलेत मित्रांनो, एक नंबर पिल्लू आहेत. गावरान जातीमध्ये माल आहे मित्रांनो. बच्चे खूप छान आहेत, पाहण्यालायक माल आहे फार्मिंगसाठी. एक नंबर बच्चे आणलेत बघा, सगळे कोकरे आहेत आणि एकदम स्वच्छ आहेत मित्रांनो. पांढरे शुभ्र आहेत दिसायला, जसं काही माल धुवून आणलेला आहे असं वाटतं. पण निरग बच्चे आहेत, एक नंबर माल आहे. बरं, हे जे लहान कोकरे आहेत यांचे काय किंमत सांगतायत?
काय ना कोणीच मागील नव्हतं.
काय अपेक्षा आहे?
काय ना काय अपेक्षा नाही, माघार न्यायचे.
अजून मागणी झालेली नाही.
हा काय तुम्ही बी प्रत्येक शुक्रवारला टेन्शन देता.
हा तर मित्रांनो अजून अपेक्षा झालेली नाही. बघा असे सुद्धा लोक भेटतात यांना फक्त किंमत विचारली तर कसं म्हणतात, प्रत्येक शुक्रवारला टेन्शन देतात. आणि या लोकांना माहिती नाही की आपल्यामुळे मार्केटला गर्दी राहते असं. बघा असे सुद्धा लोक या ठिकाणी भेटत असतात. एवढी मेहनत लागते व्हिडिओ बनवायला, बोलायला सुद्धा तयार राहत नाही. जसं काही कसं वाटतं व्हिडिओ बनवायचे सुद्धा त्यांना पैसे दिले पाहिजे अशी त्यांची अपेक्षा मित्रांनो. पिल्लं का सुंदर आणलेले आहेत, पण याला गरज वाटत नाही. एकदा चेहरा दाखवून देतो मी, एकदा चेहरा दाखवून देतो बघा. हा व्यक्ती मित्रांनो, लक्षात ठेवायचं आणि माल खरेदी करताना अशा लोकांना 100% या ठिकाणी ओळखून ठेवायचं मित्रांनो. बघा मित्रांनो, गावरान जातीमध्ये दादांनी माल आणलाय. पिल्लं खूप सुंदर आहेत बघा मित्रांनो. चराईमधला माल आहे टोटल, एक नंबर क्वालिटी आहे. जवळजवळ किती 2.5-3 महिन्याचे पिल्लं असतील काय?
हा, अडीच अडीच महिन्याचे, अडीच महिने.
2.5-2.5 महिन्याचे पिल्लं आहेत. मग चराईमुळे एवढी वाढ होते का यांची? मोकळा सोडलेला राहतो त्याच्यामुळे.
हा सर, हा सरायमुळं
कस काय अपेक्षा आहे पिल्लांची, काय कानान जायला पाहिजे?
ह्या पक्षी आहे तरी 5.25 5.5 ने जायला पाहिजे.
5.25 5.5 जायला पाहिजे. कधी 4 4.5 ने मागत असतील मग.
हा, 4.5 4.75 5 पर्यंत मागतात, तरी दिले नाहीत अजून.
बरं, आता पावसाळा संपलाय जसा, मग रेट वाढलेत की कमी झालेत कोकणात?
रेट वाढा ना, रेट वाढ.
रेट वाढेल ना आता याच्या पुढे अजून वाढतील?
हा, अजून वाढेल. आता बच्चे कमी राहिले नाहीत ना, आता रेट वाढेल आपण दिवाळीपर्यंत तिथून कमी होईल.
किती दिवाळीपर्यंत रेट वाढतील, तिथून थोडा कमी व्हायला सुरुवात होईल मग. तर बघा मित्रांनो, दिवाळीपर्यंत रेट वाढायला सुरुवात होईल, कारण की ना वातावरण निघून गेलेलं आहे, मरतूकचं वातावरण कमी होऊन गेलेलं आहे, त्याच्यामुळे मार्केट थोडं टाईट होत जाईल दिवाळीपर्यंत.
हा, टाईट होईल, टाईट होईल.
पिल्लं छान आणले दादांनी बघा, नेहमीप्रमाणे नेहमी साक्री मागे एक नंबर माल आहे मित्रांनो या ठिकाणी. तर मित्रांनो या ठिकाणी बघा गावरान जातीमध्ये कोकरं आहेत आणि दादांनी विकलेला आहे कोकरं. किती कोकरं विकलेत त्यांनी आता जवळजवळ किती खंडी माल दिलेला आहे?
30 बच्चे.
30 बच्चे दिलेले आहेत. काय कानान दिलेले आहेत?
6,000.
काय कानाची अपेक्षा होती तुम्हाला?
आमचे 7,000.
7,000ची अपेक्षा होती, 6,000 रुपये नगाने माल दिलेला आहे.
नंगन.
तर मित्रांनो गाडीमध्ये माल लोड केला आहे दादांनी, असं सांगतायत ते. या साईजचा माल होता सगळा, 30 बच्चे दिलेत, 7,000ची अपेक्षा होती पण 6,000 रुपये कानाने माल दिलाय. पिल्लो खूप सुंदर होता बघा, माल चांगला आणला होता या ठिकाणी. तर मित्रांनो मालेगावच्या दादांनी मेंढी पालनसाठी 22 कोकरं घेतलेले आहेत. 2.5-3 महिन्याचा आसपासचा माल दिसतोय मला. पिल्लो खूप सुंदर आहे बघा, निरग माल आहे, एक नंबर बच्चे आहेत. बरं, हा जो माल घेतलाय तुम्ही एकाच व्यापाऱ्याकडून घेतलाय की मार्केटमध्ये गोळा केलाय पूर्ण?
ना, एकाच व्यापाऱ्याकडून घेतलाय.
काय कानाने सांगितलंय?
तो 5200 रुपयाने घेतलाय.
5200ने घेतलाय.
हो.
ते काय कानाने बोलले होते तुम्हाला?
ते 5500, 5600, 6000.
बरं, 6,000ची अपेक्षा होती गडी बरं 5200ने तुम्ही थोडी पाणी केलेली आहे त्याच्यामध्ये. हा किती दिवस माल ठेवणार?
हो, थोडीफार. हो, 2-2.5 महिने, अडीच महिने.
2-2.5 महिने ठेवायचा आणि सरासरी दुपटीचा दाम तुम्हाला भेटून जात असेल, बरोबर?
हो, दुखतो. हो, भेटतो.
तर मित्रांनो बघा फार्मिंगसाठी खूप छान क्वालिटीमध्ये दादांनी माल घेतलाय. बरं, आता शुक्रवारचं मालेगावचं सुद्धा मार्केट होतं, मग मालेगावचं मार्केट सोडून साक्रीला का बरं बुवा?
हो, मालेगावचं होतं ना. मालेगावला कुकर येत नाही ना.
कोकरं येतच नाही, थोडीफार इकडं क्वालिटी चांगली आहे, त्यांना 2 पैसे कमी पण भेटत असतील.
नाही येत नाही. इकडे क्वालिटी बी चांगली. हो. हो, दोन पैसे कमी पडते.
मालेगावला सगळे व्यापारी लोक राहतात मे बी ना.
हो, सगळे व्यापारी लोक असतात.
तर मित्रांनो बघा, आणि साक्रीपेक्षा मालेगावचं मार्केट मोठं आहे की लहान आहे?
नाही, मोठं मार्केट आहे साक्रीचं.
साक्रीचं मोठं मार्केट आहे मालेगावपेक्षा, म्हणजे माल जास्त येतो इथं, फक्त ग्राउंड कमी आहे बुवा.
हो, मालेगावपेक्षा मोठं मार्केट. हो, माल ग्राउंड कमी आहे, माल जास्त येतो.
बरोबर. मित्रांनो मालेगावचं ग्राउंड भरपूर मोठं आहे पण माल कमी येतो, आणि साक्रीला उलट आहे, ग्राउंड कमी आहे पण माल दाबून येतो. बघा दादांनी खूप छान प्रकारे क्वालिटी मेंटेन केलेली आहे. जर जमलं तर 100% आपण त्यांच्या फार्मवर जाण्याचा प्रयत्न करू. एक नंबरवरचे दादांनी या ठिकाणी आणलेत, पिल्लं सुंदर आहेत बघा. तर मित्रांनो जैतानाच्या दादांनी साक्री बाजाराला माल आणलाय बघा, 3-3.5 महिन्याच्या आसपासचे कोकरं सांगताय दादा, ते पिल्लं सुंदर आहे, निरग माल आहे, टॉप क्वालिटीमध्ये माल आहे, लांब शेपटीचा माल आहे मित्रांनो हा. तर मित्रांनो लांब शेपटीचा माल आहे म्हणजे निजामपुरी मेंढे म्हणतात, निजामपुरी मेंढे म्हणतात ना, तर निजामपुरी मेंढे म्हणतात तो माल आहे मित्रांनो. खूप छान वाढतो हा माल आणि बऱ्याच लोकांची मागणी आहे मित्रांनो आपल्या चॅनलवर निजामपुरी मेंढे दाखवा बा असं. पिल्लं बघा एकदम लांब शेपटीचा माल येतो मित्रांनो हा बघा, टॉप क्वालिटीमध्ये बच्चे आहेत फार्मिंगसाठी एक नंबर माल आहे, क्वालिटी खूप छान आहे. दाखवा शेपटी उचलून दाखवा ना याची शेपटी उचलून दाखवा शेपटी. हे बघा मित्रांनो अशी लांब शेपटी येते निजामपुरीची आणि गावरांची आखूड शेपटी येते. फार्मिंगसाठी टॉप क्वालिटीमध्ये माल आणतात दादा, ते एक नंबर बच्चे आहेत. बरं, काय कानाने सांगतायत सरासरी,
6.5.
काय मागणी झालेली आहे?
ते 6300.
6,300ची मागणी आहे, 6.5ची पक्की तुम्हाला अपेक्षा आहे.
हां हां, 28. हां हां, सगळे
28 कोकरं आहेत हे सगळे. मित्रांनो 28 कोकरं आहेत, 6.5ची पक्की अपेक्षा आहे त्यांना. 6,300ने मागणी होऊन गेली आणि माल सोडला नाही 200 मुळे. पिल्लं खूप सुंदर आहेत. घरी किती माल आहे तुमच्याकडे?
दोन दीड एखादी अशा.
1.5 खंडी माल आहे. मग जर समजा कोणाला फार्मिंगसाठी बच्चे लागले म्हणजे पाळण्यासाठी तर करून देणार का तुम्ही?
ता लहान आहे थोडा. देतो दे, चालते चालते दे.
तुमचं नाव काय?
बाप्पू आहे रे.
तुमचा मोबाईल नंबर?
7028180610.
प्रॉपर निजामपूर.
परापर निजाम.
तर मित्रांनो निजामपूरच्या दादांते आहेत, ऐरे दादांते, या नंबरला जर कॉल केला तर 100% तुम्हाला जे काही कोकरे आहेत कोकरं पाहायला मिळतील. पिल्लं खूप छान क्वालिटीमध्ये माल आणलाय बघा दादांनी. निजामपुरी मेंढे यांना म्हटलं जातं मित्रांनो, म्हणजे स्पेशल ब्रीड आहे, निजामपूरकडे डेव्हलप झालेली ब्रीड आहे. बरेच लोक विजापुरी विजापुरी करतात पण निजामपुरीच मेंढे येतात. माल चांगला बघा, खूप छान मध्ये माल आहे, एक नंबर बच्चे आहेत मित्रांनो या ठिकाणी. मित्रांनो बघा या ठिकाणी देवाला कोकरू मागणी चालू आहे. दादा ते डायरेक्ट गॅरंटी घेत आहेत, काही प्रॉब्लेम आला तर डायरेक्ट कोकरू तुम्हाला रिटर्न करून देईल बुवा. असं 7,000ला मागणी झालेली आहे, 7,000 सांगायचे आहेत, 6,900ला मागतोय समोरचा व्यक्ती. पिल्लं खूप सुंदर आहे बघा, 100 वरून शोधा अडकला होता. कसं आहे, देवासाठी जर कोकरू घेत असेल तसे 200 पाव नाही लागत मित्रांनो इकडे तिकडं. माल चांगला आहे, बच्चे एक नंबर आहे. 7,000ला सोडलाय दादांनी देवासाठी. हां दादांनी ते फुल गॅरंटी घेतात बघा. शेतकरीचा माल आहे बघा, घेऊन जा, काय अडचण नाही, फसवण्याचं काम नाही आहे. देवाचं नाव सांगितलं म्हणून दादाने सोडून दिलाय, नाहीतर काय अपेक्षा होती त्या कोकराची तुम्हाला? काय अपेक्षा होती?
7,000.
7,000. तर मित्रांनो 7,000चा अपेक्षा होती. 6,900ला ना, 6,900 मागतायत ना ते, 100 कमी मागतायत ना 7ला. हां 7ला 100 कमी मागतायत मित्रांनो. 6,900ला मागणी झालेली आहे. पिलू सुंदर आहे बघा, माल मस्त होता या ठिकाणी. तर मित्रांनो मालेगावला सावकारवाडीमध्ये मालाची खरेदी झाली बघा. मेंढी पालनसाठी माल चाललाय, घेटा पालन म्हणतात, नर मेंढा पालनसाठी माल घेतला धान्य. पिल्लं खूप छान घेतलेले, जवळजवळ 3 महिने किंवा 2 महिने माल सांभाळून पुढे विक्री करत असतात. पिल्लं बघा एक नंबर माल आहे गाडीमध्ये, बच्चे एकदम छान क्वालिटीमध्ये आहेत. आणि या ठिकाणी थोडासा मोठा माल दादांनी खरेदी केलेला आहे बघा, मार्किंग करणं चालू आहे. बरं काय कानाची खरेदी केलेली आता ही? 5.5ची. आणि गाडीमध्ये माल टाकलाय तो काय कानाने घेतलाय?
तो बी 5.5, 5, 5800.
म्हणजे जवळजवळ म्हणजे 4,000 पासून 6,000 पर्यंत खरेदी केली. 2 महिने फार्मवर माल ठेवायचा आणि वाढवून विकायचा. बरं मेंढी पालन परवडतं का? परवडतं ना.
परवडतं ना, परवडतं.
तर मित्रांनो 100% आपण दादांचा फार्म कव्हर करण्याचा प्रयत्न करू. छान क्वालिटीमध्ये माल घेतला बघा. जसा मधुकर दादाचा आपण फार्म दाखवला, सगळे डिटेल दाखवले माहिती, तसंच एकदा दादांच्या फार्मवर जाऊन त्यांचा फार्म दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. पिल्लू खूप छान क्वालिटीमध्ये घेतलेत बघा, एक नंबर बच्चे, माल छान आहे या ठिकाणी. तर मित्रांनो बेटावेच्या दादांनी एक गावरान काठीवाडी शेळी घेतली आणि एक सोजत पॅचमध्ये शेळी घेतली. पिल्लू खूप सुंदर आहे बघा मित्रांनो, माल मस्त आहे. काय किंमत सांगितली होती याची?
ते पाहुणे 16,000, दोघींचे 16,000 चांगले होते.
जोडीचे 16,000 सांगितले होते.
16,000 चांगले होते.
मग केवढ्याला घेतले आता?
14,000.
14,000ला जोडी घेतली. तर मित्रांनो 16,000 जोडीचे सांगितले होते, 14,000ला जोडी म्हणजे 7,000 रुपये कान माल पडला.
14,000.
एक काठीवाडी आणि एक शिरोई पॅचमध्ये माल आहे. पिलू सुंदर आहेत बघा, एक नंबर बच्चे. मित्रांनो या ठिकाणी शोधा चालू आहे बघा. 6,500 रुपये नगाने सांगायचे, 4,000 रुपये नगाने मागितलाय माल. 5,800ला सांगतात दादा. आणि ते पाहू आपण शोधा कुठंपर्यंत होतो. दादून मध्ये सारखा 5800ला सांगतायत दादा, ते निघून गेलेले आहेत मित्रांनो, मागितलेले नाही. पिल्लं सुंदर आहेत. केवढ्यापर्यंत अपेक्षा होती त्यांची?
हा,
केवढी अपेक्षा होती त्यांची?
त्यांची 4ची अपेक्षा होती, आम्ही 5,800 सांगितलं, सोडून दिलं असतं.
तुम्ही 5800ला सांगितले होते, 5.5 पर्यंत सोडून दिला असता बरोबर. बरोबर. तर मित्रांनो बघा, टॉप क्वालिटीमध्ये माल आणला आहे. 4च्या अपेक्षा होती पण माल मोठा मित्रांनो, 5.5 पर्यंत सोडून दिला असता आणि 100% पिल्लं एक नंबर आहेत बघा, बोकी बंद माल आहे, पिल्लं खूप छान आहेत मित्रांनो. या ठिकाणी ना शिरण्याचे दादा ते आलेले आहेत, एक पाय नाही दादांना, हँडिकॅप आहेत बघा. व्हील ते काय म्हणतात त्याला, काठीच्या सहाय्याने आले आहेत बघा, एक पाय नाही आहे. आणि या ठिकाणी माल विकणं चालू आहे, गाडी भरून आणलेले शोधा चालू आहे यांचा. पिल्लं कशी विकतायत कव्हर करण्याचा प्रयत्न करू. पिल्लं खूप छान आणलेत त्यांनी, माल मस्त आणलेला आहे. शिरदाण्याचे दादा ते बच्चे बघा, टॉप क्वालिटीमध्ये बच्चे आणलेले आहेत, मेंढे बिंडे सगळं. आणि या ठिकाणी बोकड सुद्धा आणलेले आहेत. हे गाडीत जो माल आहे, लहान बच्चे आहेत मित्रांनो गावरान जातीमध्ये, 3 कोकर आहेत. आणि या ठिकाणी बघा हे दावांच्या दावण बांधले, रिक्षा घेऊन आलेत, आपे रिक्षा घेऊन आलेत. कुठून आहे तुम्ही?
शिरदान
शिरदाना. हा जो माल आणलाय हा भरून आणलाय का घरचा आहे?
घरचा आहे.
घरचा आहे, शेळी पालन आहे भाऊ आपला असं.
हो हो.
किती कोकरा किती आणलेत जनावर आता
हे 9 आहे, लहानाचे 5 आहे.
आणि हे किती आहेत गाडीत?
सगळे 16 आहेत ते, लहान मोठं.
सगळे 16 आणणार आहेत.
हा,
बरं, हे जे लहान पिल्ले आहेत आता मी दाखवतो व्हिडिओ मध्ये, यांची काय किंमत सांगतायत?
यांची काय 3-3 हजार रुपये बस.
3-3 हजार रुपये बच्चे, थोडंफार मागे पुढे करून सोडून द्यायचा भाऊ. आणि या मोठ्या शेळ्यांचे काय सांगतायत?
हो हो. मोठ्या शेळ्यांचे 7-7 हजार.
7-7 हजार सांगतायत, थोडंफार कमी जास्त करून सोडून देणार.
हो,
किती वर्षापासून करतायत?
ये माझ्या 5-6 वर्ष पण
5-6 वर्षापासून. आणि आधीपासून एका ऍक्सिडेंट मध्ये झालेलं आहे?
ये जन्मत आहे.
जन्मताच आहे का? तर मित्रांनो जन्मताच आहे दादा. ते बघा या ठिकाणी जो काही माल आहे हा शेळी पालन करत असतात दादा ते. माझ्या आता तिकडे जाणं होणार नाही शिरदाण्याला, त्यांचा फार्म आहे. पिल्लं खूप सुंदर आणले, दावण बघा मोठी दावण आहे. आणि या ठिकाणी जीवन जगण्याची एक कसरत करतात दादा ते. बच्चे एक नंबर आहेत, टॉप क्वालिटीमध्ये माल आहे, पाय नाही दादांना, पण माल खूप चांगला भरून आणला त्यांनी. गाडीमध्ये सुद्धा बच्चे आहेत त्यांच्याकडे, एक नंबर माल आहे मित्रांनो बघा. साक्री बाजारात अशी सुद्धा माणसं येत असतात, छान माल आणलेला आहे मित्रांनो. साक्री बाजाराला प्रचंड प्रमाणामध्ये गर्दी झालेली आहे, बाजारात फिरणं सुद्धा मुश्किल होतंय. खूप छान माल आजच्या बाजारात आलेला होता मित्रांनो. गर्दी बघा, खूप गर्दी झालेली आहे, एकदम गर्दी होऊन गेलेली आहे साक्री बाजारात. बाजारात कसं आहे, गर्दी वाढले ना व्हिडिओ कव्हर करणं पॉसिबल होत नाही, गाड्या गाड्या लागलेल्या आहेत या ठिकाणी. सगळ्यात मोठा बाजार आहे मित्रांनो साक्रीचा, सगळ्यात मोठा बाजार आहे. आणि खूप लांबून लांबून या ठिकाणी व्यापारी लोक किंवा खरीदारी येत असतात आणि साक्री बाजाराला टॉप क्वालिटीमध्ये माल आणत असतात. जर तुम्हाला साक्री बाजाराला यायचं असेल तर शुक्रवारी सकाळी 7 वाजेपासून 10 वाजेपर्यंत मार्केट भरत असतं मित्रांनो. आशा करतो आजचा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Bokadwala Bhau या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
तर मित्रांनो, दादांनी साक्री बाजारातून दोन बोकड खरेदी केले आहेत. पिल्लं बघा, पिल्लं खूप सुंदर आहेत. व्यापारी काय किंमत बोलला होता जोडीची?
व्यापारी 7,500 रुपये.
7,500 बोलला होता. तुम्ही केवढ्याला घेतले?
6,000 रुपयाला.
6,000ला जोडी म्हणजे 3,000 रुपये कान. तर मित्रांनो, 3,000 रुपये कानाने माल पडला आहे.
3,000.
पिल्लं सुंदर घेतले बघा, माल मस्त आहे. तर दादांनी या ठिकाणी 3 बोकड खरेदी केलेत मित्रांनो. पिल्लं खूप सुंदर आहेत, माल मस्त आहे. काय किंमत सांगितली होती व्यापाऱ्याने?
व्यापाऱ्याने जोडी ना आहे ना 3000 सांगे, 4000 सांगे.
या जोडीना 4,000 सांगितलं होतात आणि यांना 2,000 सांगितलं होतात. तुम्ही आता कितीला किती?
नाही ना, 1500 सांगेल.
याचे 1,500 सांगितले होते. काय कानाने घेतलाय मग आता माल?
म्हणजे पाळायला घेतात आम्ही.
1,000-1,000 रुपयाला, म्हणजे 3,000ला 3 घेतलेले आहेत.
हा. हम्म.
तर मित्रांनो, 3,000ला 3 कोकरं खरेदी केले आहेत, 1,000 रुपये नगाने माल खरेदी केला. पिल्लं सुंदर आहेत बघा, माल मस्त आहे. तर मित्रांनो, दादांनी या ठिकाणी शिरोई पॅच मध्ये 5-5 महिन्याचा माल घेतलाय. पिल्लू खूप सुंदर आहे बघा, 5-5 महिन्याची जोडी. मित्रांनो, काय किंमत सांगितली होती त्यांनी सुरुवातीला?
12,000.
12,000 सांगायचे होते जोडीचे. केवढ्याला घेतले मग आता हे?
या 10.
10,000ला. तर मित्रांनो, 12,000 जोडीचे सांगायचे होते, 6,000 रुपये कान. दादांनी 10,000ला जोडी म्हणजे 5,000 रुपये कान माल घेतलाय. पिल्लं सुंदर आहेत बघा, एक नंबर बच्चे आहेत. तर मित्रांनो, दादांनी सागरी बाजारातून पिलू खरेदी केलेलं आहे. बोकड आहे मित्रांनो, एक नंबर माल आहे बघा. गावरान जातीमध्ये 3 महिन्याच्या आसपासचा पिल्लं आहे. याचे काय बोललेले होते तुम्हाला?
1700 रुपये.
आणि तो केवढ्याला घेतला आता?
1300.
1,300ला. तर मित्रांनो, 1,700 रुपये सांगायची किंमत होती, दादांनी 1,300ला खरेदी केलंय. पिल्लू सुंदर बघा, माल मस्त आहे. तर मित्रांनो, दादांनी सागरी बाजारातून एक मोठा मेंढा आणि 2 बोकड खरेदी केले. पिल्लं बघा, पिल्लं खूप सुंदर आहेत. ही जोडी घेतली का वेगवेगळे घेतलेत?
वेगवेगळे घेतले.
काय किंमत आहे एकाची?
3500.
3,500-3,000 रुपये.
हो.
काय सांगायचे काय होते व्यापाऱ्याचे?
6000.
6,000 रुपये सांगायचे होते. मित्रांनो, 6,000 सांगायचे होते, 3,500ला एक नग घेतलाय म्हणजे 7,000ला जोडी घेतलेली. आणि या ठिकाणी हा कोकरू घेतलाय दादांनी. याचे काय किंमत सांगितली होती?
13,000.
केवढ्याला घेतलाय?
10.5.
10.5ला. तर मित्रांनो, 13,000 सांगायचे होते, 10.5ची खरेदी. पिल्लं सुंदर आहे बघा, माल मस्त घेतला या ठिकाणी दादांनी. तर मित्रांनो, या ठिकाणी दादांनी ना एक गावरान बोकड घेतलेला आहे आणि एक गुजरीमध्ये माल घेतला मित्रांनो. राजस्थानी शिरोही पॅच मधला माल म्हटला गुजरी मित्रांनो. पिल्लं खूप छान आहेत, एक नंबर बच्चा आहे बघा. हा एक गुजरीमधला टॉप क्वालिटीमध्ये बच्चा आहे. याची काय किंमत सांगितली होती या पिलाची?
याला 7,500 केलं.
7.5 सांगितले होते. केवढ्याला घेतलाय तो?
हा 6,000ला घेतला.
6,000ला. आणि हा केवढ्याला घेतला गावरान?
हा 5,000ला घेतला.
तो 5,000ला घेतलाय, म्हणजे 11,000ला जोडी घेतली गडीवर.
11, हो 11.
तर मित्रांनो बघा, 7,500 सांगायचे होते, 6,000ला गुजरी घेतलेला आहे त्यांनी आणि 5,000ला गावरान घेतलेला आहे. पिल्लू खूप सुंदर आहे, 11,000ची जोडी आहे. माल मस्त आहे बघा, एक नंबर माल आहे. तर मित्रांनो, दादांनी सागरी बाजारातून पाहायला माल घेतलाय. लहान बच्चे आहेत बघा, एक नंबर माल आहे मित्रांनो. खूप एक खूप लहान आहे, एक थोडंसं मोठं आहे. काय किंमत सांगायची होती?
3,000.
3,000ला तुम्ही घेतले, ते काय बोलले होते?
हां,
4000.
4000 रुपये. तर मित्रांनो, 4000ला बोलले होते, 3000ला जोडी घेतलेली, म्हणजे 1500 रुपये कान या ठिकाणी माल टाकलाय. पिल्लो सुंदर आहे बघा, एक नंबर बच्चेत. तर मित्रांनो, दादांनी सागरी बाजारातून हा बोकड खरेदी केलाय. पिल्लो सुंदर आहे बघा, माल मस्त आहे. काय किंमत सांगितली व्यापाऱ्याने?
2900.
तो केवढ्याला बोलला होता विकणारा?
तो 3500.
3500ला. तर मित्रांनो, 3500 सांगायचे, 2900ची खरेदी. पिल्लो सुंदर आहे बघा, माल मस्त आहे. दादांनी साक्री बाजारातून एक पिलू खरेदी केलाय, माल मस्त आहे बघा. व्यापारी केवढ्याला बोलला होता तुम्हाला?
तो 2200 रुपये सांगितलं.
2200 सांगायचे होते. केवढ्याला घेतलाय मग आता हे?
1500.
1500ला. तर मित्रांनो, 2200 सांगायची किंमत होती, 1500ची खरेदी. पिल्लू सुंदर आहे बघा, माल मस्त. तर मित्रांनो, दादांनी सागरी बाजारातून बोकड खरेदी केलाय. पिल्लू बघा, पिल्लू खूप सुंदर आहे. व्यापारी केवढ्याला बोलला होता? विकणारा केवढ्याला बोलला होता सुरुवातीला?
सुरुवातीला 3000.
हा, केवढ्याला घेतला आता?
2000.
2000. तर मित्रांनो, 3000 सांगायची किंमत होती, 2ची खरेदी. पिल्लू सुंदर आहे बघा, माल मस्त आहे.